मी निवृत्ती कांबळे सांगवीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य. मी येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेच्या आग्रहास्तव जनतेने मला असं आदेशित केले किंवा जनतेने मागितले किंवा तुम्ही यावेळेस पक्षाकडे मागणी करा. बऱ्याच दिवसापासून तुम्ही काँग्रेस पक्षाची सेवा करता, काँग्रेस पक्षामध्ये काम निष्ठेने करता. अनेक दिवसापासून शेतकरी, शेतमजूर याचे अनेक दिवसापासून तुम्ही काम करत असताना पक्षाकडून तुम्ही यावेळेस उमेदवारी मागा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एवढं बोलल्यानंतर मी पक्षाकडे रीतसर मागणी केली आहे आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये रीतसर अर्जसुद्धा केलेला आहे. आणि या जिल्ह्याचे खासदार आमचे नेते खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांनी मी भेट यांना मी भेट दिल्यानंतर त्यांनी मला आदेशित केले की सूचना केली की बाबा तुम्ही प्रत्येक पहिल्यांदा प्रत्येक गावाला जनतेशी भेट द्या आणि काम करा. अशा पद्धतीने सूचना केल्यानंतर मी प्रत्येक या देगलूर बिलोली देगलूर आणि बिलोलीमधल्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये दौरा करत आहे, भेटीगाठी घेत आहे. त्या भेट ज्या ग्रामीण भागामध्ये अनेक स्मशानभूमीचा प्रश्न आहे, शेतकऱ्याला पीक विमा अद्याप मिळालेला नाही. मग या बाबतीकडे मी माहिती घेतल्यानंतर वरिष्ठ कलेक्टरकडे किंवा वरिष्ठ शा महाराष्ट्र शासनाकडे निश्चितपणे मी पाठपुरावा करेन आणि शेतकरी, शेतमजूर, रोजंदारांचा प्रश्न याकडे मी निश्चितपणे मांडण्याचा प्रयत्न करेन आणि न्याय मिळवून देईन देईन एवढं बोलतो मी.